एका माणसाला अनेक जॉब इंटरव्ह्यूमध्ये अपयश आल्यामुळे त्याच्या आत्मविश्वासाला धक्का बसला होता. पण तो पुन्हा एका कंपनीत मुलाखतीसाठी गेला आणि स्वतःशीच विचार करत होता, आज जर मुलाखत यशस्वी झाली तर चांगल्या ठिकाणी स्थिर होईन आणि आई बाबांचंही समाधान होईल, रोजच्या भांडणांपासून आणि डोकेदुखीतून मुक्त होईन. ऑफिसमध्ये पोहोचल्यावर त्याने पाहिलं की पोर्चमध्ये लाईट सुरू आहे. त्याला आईची आठवण झाली, कारण ती नेहमी सांगायची, बत्ती विझवायला विसरू नकोस. त्याने ती बत्ती बंद केली. पुढे वॉटर कूलरमधून पाणी गळत असल्याचं दिसलं. त्याला वडिलांचं ओरडणं आठवलं, नळ बंद करत जा. त्याने लगेच नळही बंद केला आणि पुढे गेला. मुलाखतीच्या ठिकाणी त्याने पाहिलं की लोक येत होते आणि काही मिनिटातच परत जात होते. त्याचा नंबर आल्यावर तो आत गेला आणि आपली फाईल मॅनेजरकडे दिली. कागदपत्र तपासून मॅनेजर म्हणाला, कधीपासून नोकरी सुरू करताय? हे ऐकून तो गोंधळला. त्याला वाटलं मॅनेजर त्याची थट्टा करत आहेत. मॅनेजर पुढे म्हणाले, आजच्या मुलाखतीत आम्ही कुणालाही काही विचारलं नाही. आम्ही फक्त सीसीटीव्हीतून लोकांचं वर्तन पाहिलं. बरेच जण आले, पण कुणीही बत्ती बंद केली नाही किंवा नळ बंद केला नाही. शिस्त नसलेला माणूस कितीही हुशार असला तरी जीवनाच्या धावपळीत यशस्वी होऊ शकत नाही. तो माणूस घरी परतला आणि आई वडिलांना मिठी मारून माफी मागितली. त्यांनी दिलेल्या संस्कारांसाठी त्यांचे आभार मानले. निष्कर्ष: आई वडील वारंवार टोकतात तेव्हा आपल्याला कधी कधी त्रास होतो, पण आपण विसरतो की त्यांच्या टोकण्यामुळे आपल्याला मिळणारे संस्कार आयुष्यात फार महत्त्वाचे ठरतात.